सर्व शिक्षकांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे संच मान्यता. संच मान्यता हे राज्य शासनाच्या saral पोर्टलमधून होत असते हे आपणास माहितीच आहे. परंतु यावर्षी saral पोर्टलमध्ये बदल करण्यात आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे सरलमधील school portal व student portal या दोन्ही पोर्टलमधील माहिती हे केंद्र शासनाच्या UDISE plus पोर्टलमधून घेण्यात आलेली आहे. एखाद्या शाळेची संच मान्यता पूर्ण करण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. नंबर एक, वर्गनिहाय विद्यार्थी संख्या. नंबर दोन, शिक्षक संख्या आणि नंबर तीन, शाळेची बेसिक डिटेल्स आणि वर्गखोल्या. सरलमध्ये संच मान्यताकरिता विद्यार्थी हे UDISE प्लसमधील एफ डी एम एस पोर्टलमधून घेण्यात आलेले आहे. शिक्षक संख्या हे शालार्थ पोर्टलमधून आणि शाळेची बेसिक डिटेल्स हे UDISE प्लसच्या प्रोफाईल अँड फॅसिलिटी या पोर्टलमधून घेण्यात आलेली आहे. संच मान्यता पूर्ण करण्याच्या क्रियेकरिता सरलमधील तीन पोर्टलमध्ये माहिती भरावी लागते. एक, school portal, दोन, student portal आणि तीन, संच मान्यता पोर्टल. या व्हिडिओमध्ये आपण school portal आणि स्टुडंट पोर्टलमध्ये काय करायचे आहे ते समजून घेऊ आणि दुसऱ्या भागात संच मान्यता पोर्टलविषयी बघूया. चला तर मग संच मान्यतेच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. मी या ठिकाणी आता saral पोर्टल सुरू केलेलं आहे. saral पोर्टलची साईट ही education dot Maharashtra dot G O V dot in हे ॲड्रेस टाईप केल्यानंतर तुम्ही इथून चालू करू शकता. तर तुमच्या स्क्रीनवर या पद्धतीची स्क्रीन दिसेल. तर या ठिकाणी विभागीय लिंक या टॅबवर माऊस कर्सर नेल्यानंतर तुम्हाला इतरही पोर्टलची लिंक दिसेल. तर यापैकी आपण school portal, विद्यार्थी पोर्टल आणि संच मान्यता पोर्टल हे तीन पोर्टलमध्ये काम करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण school पोर्टलवरती क्लिक करू. कम्प्युटरचे काही ब्राउझर हे सरलचे school portal सपोर्ट करत नाही, जसे की मोझिला फायरफॉक्स, गुगल क्रोम आणि मायक्रोसॉफ्टचा एज ब्राउझर. तर तुम्हाला जर saral पोर्टलमधील school portal जर ओपन होत नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या ब्राउझरमध्ये ट्राय करून बघावं लागेल. तर मी school portal ओपन केल्याच्या नंतर आपल्याला इथे दिसेल school portal आणि लॉग इन here अशी स्क्रीन दिसणार. या ठिकाणी आपण लॉग इन I D म्हणजे शाळेचा UDISE code आणि पासवर्ड आणि त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन करून घेऊ. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीची स्क्रीन दिसणार. ही होम स्क्रीन आहे. या ठिकाणी तुम्हाला शाळेचे नाव, त्याचा लोएस्ट क्लास, हायेस्ट क्लास, school management अशा पद्धतीची एक बेसिक इन्फॉर्मेशन दिसेल. यामध्ये बेसिक टॅबमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला संस्था नावाची बटन दिसेल, त्यावरती क्लिक करू. या ठिकाणी आपल्याला संस्था आणि संस्थेचं डिस्ट्रिक्ट आणि संस्थेचं नाव तुम्हाला दिसेल. तर ही माहिती बरोबर आहे की नाही ते चेक करायची आणि याला फायनलाइज करून घ्यायची. यात काही बदल करावयाचे असल्यास जिल्हा रिक्वेस्ट फॉर रिटर्न ह्या टॅबवर क्लिक करून ही माहिती जिल्हा स्तरावरून बदल करून घेता येईल. आता दुसरी टॅब डिव्हिजन एड नावाची टॅब दिसून राहिलेली आहे. या ठिकाणी standard wise aid wise division या सब टॅबवर क्लिक करू. या स्क्रीनमध्ये आपल्याला शाळेचा युडायस कोड, शाळेचं नाव, त्याचं मॅनेजमेंट, शाळेचा management details, lowest class, highest class, curriculum primary कोणत्या बोर्डाचं आहे ते दिसेल, curriculum upper primary, S S C board, H S C board अशा पद्धतीची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसेल. ही इन्फॉर्मेशन युडायस प्लस पोर्टलमधून आलेली आहे. यात काही बदल असेल तर तुम्हाला युडायस पोर्टलमध्ये बदल करावा लागेल. आता ही शाळा पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे, त्यामुळे इथे पहिलीपासून तर चौथ्या वर्गापर्यंतची माहिती आपल्याला अपडेट करावी लागेल आणि शेवटी मग फायनलाइज करावी लागेल. तर या ठिकाणी आता वर्ग पहिला, डिव्हिजन दुसरा, तिसरा आणि चौथा अशा पद्धतीचे वर्ग दिसून राहिलेले आहे आणि याचे तुकडे फक्त एक एक आहे, म्हणजे या शाळेमध्ये एक एकच तुकडी आहे, त्यामुळे डिव्हिजनमध्ये फक्त ए ए ए दिसून राहिलेलं आहे. काही शाळांमध्ये दोन डिव्हिजन राहू शकते, तीन डिव्हिजन राहू शकते, तर त्या पद्धतीने इथे डिव्हिजन वाईज तुम्हाला ते तुकड वर्ग दिसतील. आणि शेवटी इथे ॲक्शनच्या कॉलममध्ये एडिट नावाची बटन दिसून राहिलेली आहे. तर प्रत्येक तुकडीकरिता म्हणजे प्रत्येक वर्गाच्या तुकडीकरिता आपल्याला एडिट करावं लागेल. आता एडिट बटनवर आपण क्लिक करू. एडिट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर स्टँडर्डमध्ये first standard division A, UDISE plus stream not applicable राहील. युडायस प्लस मीडियममध्ये आपल्याला मीडियम सिलेक्ट करावं लागेल. तर या शाळेमध्ये फक्त मराठी मीडियम असल्यामुळे मी मराठी सिलेक्ट करताय. आणि एड टाईपमध्ये इथे वेगवेगळे एड टाईप दिलेले आहेत, जसे की aided, partially aided, partially aided sixty, partially aided forty, मग partially aided twenty, unaided, self finance. त्यापैकी आपण एडेडमधील कोणत्या प्रकारात एड एडेड आहे ते आपण ते एडेड सिलेक्ट करायचे. आता या केसमध्ये सर्व ठिकाणी एडेड असणार आहे, तर मी फक्त एडेडला सिलेक्ट करतो. आणि सेमी इंग्लिश आहे की नाही तर त्याच ठिकाणी येस किंवा नो करता येईल. तर या ठिकाणी सेमी इंग्लिश आहे म्हणून मी आपण सेमी इंग्लिश येस केलेलं आहे. आणि शेवटी मग अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं कन्फर्मेशन मेसेज दिसेल. तर या पद्धतीने एका वर्गासाठीच्या एका तुकडीसाठी आपण ही माहिती चेंज करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने इतर वर्गातील तुकड्यांसाठी पण अशीच माहिती मध्ये बदल करून घ्यावयाचे आहे. समजा एखादी तुकडी पार्शली एडेड असेल तर पार्शली एडेडमध्ये कोणते किती पर्सेंटेजमध्ये आहे ते सुद्धा आपण माहितीमध्ये चेंजेस करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण सर्व वर्गांची माहिती चेंजेस करून घ्यावयाची आहे आणि शेवटी आता फायनलाइज बटनवर क्लिक करावे लागेल. फायनलाइज बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन दिसणार. यामध्ये आपल्याला एच एमचा मोबाईल नंबर, एच एमचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर ऑर्डर टाईपमध्ये आपल्याला government order, deputy director order, education officer order अशा पद्धतीचे ऑप्शन्स मिळतील. त्यापैकी योग्य तो पर्याय निवडून आपल्याला ऑर्डर टाईप सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर ऑर्डर डेट म्हणजे ज्या डेटमध्ये ऑर्डर निघालेला आहे तो या ठिकाणी डेट आपण टाईप करू किंवा यामधून सिलेक्ट करू. तर या ठिकाणी आपल्याला ऑर्डर डेटमध्ये दोन हजार पंधरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंतचे वर्ष दिसून राहिलेले आहेत, परंतु दोन हजार पंधरा पूर्वीचं जर ऑर्डर असेल तर आपल्याला इथे सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन दिसत नाही. तर अशा वेळेस आपण सरळ टाईप पण करू शकता. टाईप करतेवेळी आपल्याला पहिल्यांदा वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिवस या पद्धतीने टाईप करावं लागेल. या पद्धतीचे आपण टाईप करून घेऊ. टाईप केल्यानंतर लगेच तुम्हाला स्क्रीनवरती अशा पद्धतीचे डेट फॉर्मॅट दिसणार. मार्च एकोणीसशे शहाण्णव एकोणतीस एकोणतीस मार्च एकोणीसशे शहाण्णव हा तो वर्ष आपल्याला या ठिकाणी दिसून राहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी फाईल अपलोड करायची आहे, म्हणजे ऑर्डर कॉपी, आणि ही फक्त पी डी एफ स्वरूपातच असायला पाहिजे आणि ती सुद्धा फक्त एक एम बीपेक्षा लहान. जर एक एम बीपेक्षा मोठी साईज असेल फाईलची तर ती या ठिकाणी स्वीकारली जात नाही. तर या ठिकाणी आपल्याकडे एक वेबसाईट आहे I love P D F dot com नावाची. तर या ठिकाणाहून आपल्याला P D F file compress पण करता येते किंवा इमेजची इमेज फाईल हे पी डी एफच्या स्वरूपात पण करता येते. इतरही या ठिकाणी सुविधा देण्यात आलेल्या आहे. तर याचा उपयोग करून आपण जी मोठी फाईल आहे त्याला कॉम्प्रेस करून घेऊ. तर इथे कॉम्प्रेस पी डी एफ नावाचं ऑप्शन आहे, त्या ठिकाणी आपण P D F file select करू आणि याला लगेच कॉम्प्रेसवर क्लिक करून कॉम्प्रेस करून घेता येईल. तर आपल्याला आपली साईज जी आहे ती कमी झालेली या ठिकाणी दिसेल आणि लगेच ती डाउनलोड होते. आता आपण ही फाईल अपलोड करून घेता येईल आणि सबमिट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला do you really want to finalize, okay आणि कॅन्सल असे अशा मेसेजचा एक पॉपअप दिसेल. तर आपण ओकेवर क्लिक करून घेऊ.
तर आपल्यासमोर लगेच डेटा is finalise आणि ओकेची बटन दिसेल. तर अशा पद्धतीने आपण आपला हा school पोर्टलमधील डेटा फायनलाइज करून घेऊ शकतो. आणि त्यानंतर ही जी स्क्रीन आहे या स्क्रीनमध्ये आता फायनलाइजची बटन आपल्याला दिसणार नाही आणि तुम्हाला सोबतच मेसेज पण दिसेल, डेटा is finalised अशा पद्धतीचा एक मेसेज पण दिसेल आणि फायनलाइजची बटन तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही जी अगोदर दिसत होती. तर अशा पद्धतीने आपण school पोर्टलमधील इथपर्यंतची कार्यवाही कंप्लीट करून घ्यावयाची आहे. अशाच प्रकारे आता मी एक दुसरी शाळा सिलेक्ट केलेली आहे, म्हणजे लॉग इन करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहे या शाळेचा क्लास हा पाचवा वर्ग आहे, लोएस्ट क्लास आणि हायेस्ट क्लास टेन्थ स्टँडर्ड दिसून राहिलेला आहे. म्हणजे ही पाचवी ते दहावीपर्यंतची शाळा आहे. या शाळेला सुद्धा आपण अशाच पद्धतीने डिव्हिजन एड प्रकार या ठिकाणी आपण अपडेट करून घेऊ शकतो. या शाळेचा बेसिक डिटेल्स टॅबमध्ये संस्थावर क्लिक केल्यानंतर संस्थाचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करणार, संस्थाचं नाव सिलेक्ट करणार आणि अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर फायनलाइज बटनवर क्लिक करू, जेणेकरून हे संस्थाची डिटेल्स आपल्याला पूर्णपणे फायनलाइज करता येईल. तर या ठिकाणी डेटा अपडेटेड सक्सेसफुली दिसून राहिलेला आहे. त्यानंतर आता फायनलाइज बटनवर क्लिक करू आणि ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा डेटा फायनलाइज झालेला पण दिसून राहिलेला आहे. यानंतर आता standard wise aid wise division आपण ची माहिती चेंज करू. तर या शाळेमध्ये तर ही शाळा पाचवी ते दहावीपर्यंतची शाळा आहे आणि या शाळेमध्ये ए बी सी डी अशा पद्धतीचे चार चार डिव्हिजन असलेले वर्ग दिसून राहिलेले आहेत. तर प्रत्येक वर्गासाठी प्रत्येक तुकड्यांसाठी आपल्याला एडिट ऑप्शनवर क्लिक करून संपूर्ण माहिती आपल्याला अपडेट करावयाची आहे. तर आता मी फायनलाइज बटनवर क्लिक करतो आणि या ठिकाणी एच एमचा मोबाईल नंबर, एच एमचं नाव आणि order type, date of order आणि फाईलला सिलेक्ट करून आणि ऑर्डरची कॉपी अपलोड करून घेतो आणि शेवटी मग सबमिट बटनवर क्लिक करून ही स्क्रीनसुद्धा फायनल करून घेऊ. आता या केसमध्ये मी एक जिल्हा परिषदेची शाळा घेतलेली आहे. ही एक ते सातपर्यंतची शाळा आहे आणि त्याचा मॅनेजमेंट जिल्हा परिषद आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांकरिता बेसिक डिटेल्समध्ये म्हणजे बेसिक या टॅबमध्ये जी प्रायव्हेट शाळांसाठी संस्था नावाची टॅब येत होती ती तुम्हाला दिसणार नाही. आणि डिव्हिजन एडमध्ये आपण याचे डिव्हिजन बघा या ठिकाणी काय दिसते, तर डिव्हिजनमध्ये आपल्याला ऑलरेडी हे फायनलाइज झालेले दिसत असेल.
तर हे जे आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांकरिता ऑलरेडी फायनलाइज झालेला तुम्हाला दिसतील. तर हे जे काम आहे तर हे जिल्हा स्तरावरून करण्यात आलेलं आहे, त्यामुळे ऑलरेडी हे फायनलाइज झालेलं दिसेल. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करण्याची आवश्यकता पडणार नाही किंवा कोणत्याही वर्गाच्या तुकडीकरिता आपल्याला हे सिलेक्ट करणे, मीडियम वगैरे सिलेक्ट करण्याची आवश्यकता नाही किंवा एड टाईप पण सिलेक्ट करण्याची आवश्यकता पडणार नाही. हे काम जिल्हा पातळीवरून करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण school पोर्टलमधील संपूर्ण माहिती आपण संच मान्यताकरिता भरून झालेली आहे. यानंतर आता स्टुडंट पोर्टलमध्ये आपल्याला माहिती भरावयाची आहे. तर याकरिता student portal आपण ओपन करून घेऊ. लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला शाळेची डिटेल्स तुम्हाला दिसेल. तर हे डिटेल्स पहिल्यांदा पूर्ण भरलेले आहेत की नाही ते तपासून घ्यायचे आहे. नसेल भरले तर आपल्याला हे डिटेल्स भरून ही माहिती सेव्ह करावयाची आहे. या ठिकाणी स्टुडंटची जी इन्फॉर्मेशन आहे ती संपूर्ण UDISE पोर्टलमधून घेण्यात आलेली आहे. आता आपण या ठिकाणी संच मान्यता या टॅबवर क्लिक करायची आणि त्या या टॅबच्या खाली फॉरवर्ड संच मान्यता वन टू ट्वेल्व या सब टॅबवर क्लिक करू. तर आपल्यासमोर अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे. अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस हे सिलेक्ट करून गो बटनवर क्लिक करूया आणि आपल्या स्क्रीनवर हा पॉपअप जर दिसत असेल तर आपण school पोर्टलमध्ये भरलेली माहिती education ऑफिसरकडून व्हेरिफिकेशन करण्यात आलेली नाही असे समजावे, कारण school पोर्टलमधून भरलेली माहिती ही education ऑफिसरने तपासावयाची आहे आणि त्यानंतर ते व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी स्टुडंट्स उपलब्ध होतील. समजा education ऑफिसरने व्हेरिफिकेशन कंप्लीट केलं तर आपल्यासमोर अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल आणि सर्व विद्यार्थी आपल्याला फॉरवर्ड करण्याकरिता उपलब्ध होईल. तर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची सूचना दिसेल. एकूण तीन सूचना या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहिली आहे, रात्रशाळेतील विद्यार्थी वगळता वयोमर्यादेपेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांचा संच मान्यतेसाठी विचार केला जात नाही. फक्त एक एक दोन हजार सव्वीसपर्यंत वीस वर्षापेक्षा कमी वयाचे विद्यार्थी पात्र आहे. अधिक स्पष्टीकरणासाठी विद्यार्थी कॅटलॉग अहवाल वापरा. म्हणजे UDISE पोर्टलने ठरवून दिलेले जे कॅटलॉग आहे, वयानुसार कोणत्या वर्गात किती विद्यार्थी, कोणत्या वर्गामध्ये वयानुसार विद्यार्थी बसावयास पाहिजे असा तो कॅटलॉग दिलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी संच मान्यतेसाठी विद्यार्थी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. संच मान्यता युडायस प्लसवरील तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंतचा आधारवैध विद्यार्थी नोंदीप्रमाणे होणार आहे याची नोंद घ्यावी. ही दुसरी सूचना महत्त्वाची आहे. म्हणजे यावर्षी संच मान्यता तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत जे काही विद्यार्थी आधार व्हॅलिड असलेले विद्यार्थी युडायस पोर्टलवर होते तेच विद्यार्थी संच मान्यतासाठी गृहीत धरण्यात आलेले आहे. तर या दोन महत्त्वाचे सूचना या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावायचे आहे. त्यानंतर वर्गवाईज आपल्याला या ठिकाणी सगळे विद्यार्थी दिसून राहिलेले आहेत. Number of girls, number of boys, Aadhaar valid student, Aadhaar invalid students आणि नंबर ऑफ स्टुडंट्स. तर एकूण किती विद्यार्थी उपलब्ध आहेत संच मान्यतासाठी हा इथे आपल्याला काउंट दिसून राहिलेला आहे. तर हा काउंट आपण लक्षात घेऊन खाली एक बटन आहे फॉरवर्ड फॉर संच मान्यता. तर आपल्याला ही संच मान्यता क्लस्टर लेवलला फॉरवर्ड करावयाची आहे. आता फॉरवर्ड बटनवर आपण क्लिक करू तर तुम्हाला या ठिकाणी डिस्क्लेमर दिसेल आणि कन्फर्मचे बटन दिसेल. तर या कन्फर्म बटनवर आपण क्लिक करून घेऊ आणि शेवटी ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपली संच मान्यतासाठी हे स्टुडंट फॉरवर्ड करण्यात आलेले आहे. तर आपण जर आता चेक केलं तर आपल्याला ही जी अगोदर फॉरवर्ड बटन होती ती आपल्याला या ठिकाणी दिसणार नाही. हे सर्व विद्यार्थी आता क्लस्टर लॉग इनला उपलब्ध झालेले आहेत आणि क्लस्टर लॉग इनवरून आता फॉरवर्ड करून ते बी ओ लॉग इनला पाठविल्या जातील. तर अशा पद्धतीने आपण या पहिल्या भागामध्ये संच मान्यताकरिता school पोर्टलमधील माहिती आणि स्टुडंट पोर्टलमधील विद्यार्थी हे क्लस्टर लेवलला पाठविले आहेत. आता आपण संच मान्यताकरिता संच मान्यता पोर्टल सुरू करू. तर आपल्यासमोर संच मान्यता पोर्टल जेव्हा आपण सुरू करण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहे त्यावेळेस आपल्याला या पद्धतीची एक स्क्रीन दिसून राहिलेली आहे. म्हणजेच संच मान्यता पोर्टल अजूनही कार्यान्वित करण्यात आलेली नाही. याचाच अर्थ आता फक्त आपल्याला संच मान्यताकरिता school आणि स्टुडंट पोर्टलवरतीच काम करायची आहे. ज्या दिवशी संच मान्यता पोर्टल सुरू होईल त्याकरिता आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते आपण संच मान्यता पोर्टल भाग दोनमधून समजून घेऊ. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांचे संच मान्यतेचे पूर्ण क्लिअर होतील. तर भेटूया समोरच्या दुसऱ्या भागामध्ये लवकरच.